साठ पासष्ट वर्ष हा प्रश्न नुसता टांगणीलाच लागलेला आहे. प्रत्येक निवडणुकीला तेल दोंडा, चाळीस दोंडा, दोड्डा नाला ह्या सगळ्या घोषणा होऊन गेल्या. वीस वर्ष अशीच गेली. फक्के मारले, कागद दावले, रेगा वाढल्या, दगाड पांढरं केलं, आता पाणी आलंय, मग पाणी आलंय, पाणी आमच्या डोळ्यात सुद्धा येईना त्यांचं ऐकून.
विठ्ठल कारखाने साहेब आणून फकी टाकून कुठं राज्यपालात पत्र जाऊन टोकन जाऊन तेवढी निवडणूक मारली. अशा निवडणुका आमच्यावर पाच सात जणांनी मारल्या त्या, पाच सात निवडणुका ह्याच्यावरच गेल्या त्या. अशा दोन वर्षा काळात आपल्याला घरचा बाजार सुद्धा आणणं होत नाही, तेवढ्यात एवढी मोठी योजना त्यांनी मार्गी लावली.
ज्यावेळेस कैलासवासी भारत नाना भालके यांनी पत्र दाखवलं, त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेचे जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या ठिकाणी या योजनेला मंजुरी मिळाली. माहितीच्या अधिकाराखाली सुरुवातीला मंगळवेढा तालुक्यातून मी माहिती मागवली होती आणि त्या माहितीमध्ये माहितीच्या अधिकाराखाली असं उत्तर आलं होतं की अशा पद्धतीची कोणतीही बैठक झालेलीच नव्हती.
जो शेवटचा धोका आपण म्हणतो तो आज बसलेला आहे. म्हणजे आपण त्याला म्हणू की आज खऱ्या अर्थानं कॅबिनेटमध्ये आपल्याला पाणी मिळण्याची खात्री झालेली आहे. आज खरा शिक्कामोर्तब झालेला आहे. इथून रेग्युलरमध्ये जी कामं होतात त्यामध्ये आपलं काम बसलेलं आहे. म्हणजे ह्याला अत्यावश्यकमध्ये ते गेलेलं आहे, ह्याला पैसे टाकावेच लागतात. हे काम आता पूर्ण होणारच. विरोधक जरी आलं तर त्याला हे काम करावं लागणार आहे. या स्थितीमध्ये आजचा निर्णय आहे.
मला कळतंय असं मी बघतोय की गावामध्ये एखादं समाज मंदिर देणं म्हणजेच आमदारचं काम असतं की काय, एवढीच आमची धारणा होती. परंतु आज बघतोय आम्ही दादांना अतिशय कमी वेळ मिळाला असताना आजपर्यंत मंगळवेढा pandharpur ला जेवढा निधी आला नाही तेवढा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दादांनी निधी आणला.
दुष्काळात जन्मले पण दुष्काळात मरणार नाही आणि देवेंद्र फडणवीसची साथ त्यांना मिळाली म्हणून आम्हाला आजचा दिवस तो आलेला आहे.
माझे वडील समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नाला आज यश आलं.
मधला जो काळ आहे आचारसंहितेनंतरचा, त्यामध्ये तुम्हाला याची वर्क ऑर्डर दिसेल, याचे टेंडरिंग दिसेल, ह्या सगळ्या प्रोसेस तुम्हाला त्या पिरियडमध्ये दिसेल आणि काम चालू झालेलं पण दिसेल.
भाजपचे तो अध्यक्ष तसं ह्यांनी आपल्याला शब्द दिला होता आम्हाला मंगळवेढच्या या पोटनिवडणुकीमध्ये, तुम्ही एवढा आम्हाला आमदार निवडून द्या, मी या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून तुमचं पाणी तुम्हाला देतो, आणि त्यांनी दिलेला शब्द या भाजप सरकारनं पाळला.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शकांनो, मी आता मंगळवेढच्या संत दामाजी चौकामध्ये उभा आहे. खरं तर अगदी थोड्या वेळापूर्वी या भागातला महत्त्वाचा असलेल्या चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न, त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून या पाण्याच्या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये मंजुरी आणि विशेष तरतुदीची सोय अशा पद्धतीच्या गोष्टी घडामोडी त्या ठिकाणी घडल्यानंतर मंगळवेढामध्ये एकूण या चोवीस गावातील अनेक कार्यकर्ते किंवा एकूण समाधानदादा आवताडे यांच्यावर प्रेम करणारा वर्ग यांच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष केला जातोय. थोड्या वेळापूर्वी आमदारांच्या कार्यालयाच्या समोर फटाके उडवून पेढे भरवून एकमेकांना तो जल्लोष साजरा करण्यात आला. खरं तर हा चोवीस गावचा पाणी प्रश्न हा या भागासाठी अतिशय महत्त्वाचा पाणी प्रश्न होता. मध्यंतरीच्या काही काळापासून या चोवीस गावातील अनेक नागरिकांनी आम्हाला मतदानांवर बहिष्कार किंवा आम्ही कर्नाटकात राहायला जातो अशा पद्धतीच्या भूमिका घेतल्यानंतर हा पाणी प्रश्न आणि पाठीमागच्या अनेक वर्ष, खरं तर पाच पन्नास वर्ष झालं सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकारण्यांनी या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या गोष्टीचं राजकारण देखील करून झालं होतं. परंतु पाठीमागच्या दोन अडीच वर्षामध्ये समाधानदादा आवताडे यांनी निवडून आल्यापासून खरं तर इथं त्यांच्या प्रचार सभेतच फडणवीसांनी शब्द दिला होता की तुम्ही मला किंवा तुम्ही आमच्या उमेदवाराला मत द्या, मी त्या कार्यक्रमाचा किंवा त्या एकूण पाणी प्रश्नाचा करेक्ट कार्यक्रम करतो. आणि तो कुठेतरी त्या दिशेनं आता एक पाऊल उचलून हा जवळपास त्या ठिकाणी या संपूर्ण चोवीस गावच्या पाणी प्रश्नाला मंजुरी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. माझ्यासोबत आता या विषयांवर बोलण्यासाठी या चोवीस गावातील बरेच कार्यकर्ते तसेच इथं दोन्ही खरं तर सभापती माझ्यासोबत उभा आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. परंतु सुरुवात मला खरं तर तुमच्यापासून करायची आहे. खरं तर या चोवीस गावचा पाणी प्रश्न महत्त्वाचा पाणी प्रश्न होता आणि त्याचा संपूर्ण इतिहास तुम्हाला माहीत आहे. आज ज्या वेळेला मंजुरी मिळाली त्यावेळेला पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार, माझं नाव वसंत लेंडवे, गाव लेंडवे चिंचाळे. प्रथमतः मी या pandharpur mangalwedha विधानसभेचे सन्माननीय पाणीदार आमदार साहेब सन्माननीय समाधानदादा आवताडे यांचं मी चोवीस गावच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्यामुळं हा आजचा सोनेरी दिवस आमच्यामध्ये उगवलेला आहे. खरं तर एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला ज्यावेळेला पहिल्यांदा पवारसाहेब मंत्री झाले आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, त्यावेळेला सुशीलकुमार शिंदे आणि पवारसाहेब मंगळवेढ्यामध्ये लिव्हीसाठी आले आणि सांगोला तालुक्यातील मेडसिंगी येथे संभाजीराव शेंडे यांच्याकडे जेवणासाठी गेल्यानंतर मेडसिंगी आणि लेंडवे चिंचाळे गावाच्यामध्ये पाच किलोमीटर अंतर आहे.
बर
त्यावेळेला पवारसाहेबाच्या समोर आमच्या गावातल्या ज्येष्ठ नागरिकांनी चाळीसगावच्या पाण्याचा प्रश्न मांडला होता, चाळीस धोंड्याच्या. तेव्हापासून आज साठ पासष्ट वर्ष हा प्रश्न नुसता टांगणीलाच लागलेला आहे. बऱ्याच वेळेला प्रत्येक निवडणुकीला तेल दोंडा, चाळीस दोंडा, दोड्डा नाला ह्या सगळ्या घोषणा होऊन गेल्या, वीस वर्ष अशीच गेली. काय वेळेला काय लोकांनी काय प फक्के मारले, कागदं दावले, रेगा वाढल्या, दगाड पांढरं केलं, आता पाणी आलंय, मग पाणी आलंय, पाणी आमच्या डोळ्यात सुद्धा येईना त्यांचं ऐकून.
हम्म
टोकन आलंय, काय नाही, पत्र दावले, परंतु खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलाच नाही. साळेसाहेबांनी थोडाफार प्रयत्न केला, त्यांचाही काही उपयोग झाला नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेला पोटनिवडणुकीमध्ये शब्द दिला होता जाहीर मंगळवेढ्याच्या सभेमध्ये, तुम्ही मला एक आमदार द्या, मी तुम्हाला पाणी देतो आणि ह्या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो.
बर
आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द पाळला आणि सन्माननीय आमदार साहेबांनी स्वतःच्या ह्या कारकिर्दीमध्ये सत्ता आल्यानंतर केवळ वर्ष दीड वर्षामध्ये हा जिव्हाळ्याचा प्रश्न पासष्ट गावच्या पाण्याचा शंभर टक्के मार्गी लावलेला आहे. त्यामुळं आमची जनता आता त्यांच्याकडं चांगल्या नजरेने बघते आणि दादा म्हणजे एक पाणीदार आमदार आहेत अशी आमची शंभर टक्के भावना झालेली आहे. आणि दादांचं एक ब्रीद वाक्य होतं, मी जरी दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात मरणार नाही, हा शब्द त्यांनी ठासून सांगितलेला होता आणि आज तो शब्द त्यांनी खऱ्या अर्थानं खरा करून दावलेला आहे. आणि हे पाणीदार आमदार हे mangalwedha आणि pandharpur तालुक्याचा सुजलाम आणि सुफलाम करणे सोडणार नाहीत. त्यामुळं आजच्या ह्या दिवसाला सोनेरी दिवसाला आम्ही म्हणतो आणि आज आम्ही सर्व चोवीस गावचे लोक समाधानी आहोत आणि संपूर्ण हा mangalwedha तालुका दादाच्या पाठीमागे शंभर टक्के राहील हाही आम्हाला विश्वास आहे. आणि दादाच्या माध्यमातून तालुक्याचा असाच विकास व्हावा अशी दामाईचरणी प्रार्थना करतो आणि आभार आमदार साहेबांचं चोवीस गावाच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो.
आभार मानतो. खरं तर पुन्हा एकदा तोच प्रश्न माझा अबाधित आहे, त्याचं उत्तर मला अजून सुद्धा नीटनेटकं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा इथल्या जनतेचं अशा पद्धतीनं फसवणूक झाल्याची भावना आहे. बऱ्याच वेळा पाणी येतं येतंय आलंय आलंय म्हणून ते पाणी प्रत्यक्षात मिळालं नाही, म्हणून तर हा प्रश्न विचारला, तो रिपीट तुम्हाला करतो की आता आलेल्या मंजुरीमधनं थेट कामाला सुरुवात होणार आहे का पुन्हा एकदा आम्हाला कधीतरी मंजुरी बिंजुरीची अजून एकदा चर्चा ऐकायला मिळणार आहे?
प्रथमतः मी अ, पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे यांचं चोवीस गावच्या अ, नागरिकांच्या वतीनं त्याचबरोबर तालुक्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये हा प्रश्न मार्गी लावला. इतकं नेटानं काम केलं की खरं तर तालुक्यातला आमदार आणि आपल्या तालुक्यासाठी काय करू शकतो हे जनतेला त्यांनी दाखवून दिलं. आणि आता मला नाही वाटत की आता ह्याच्या पुढं काय या योजनेला चालू करण्यासाठी काय अडचणी येतील. तर अ, आता म, अ, माझ्या माहितीप्रमाणे एक दोन महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर योजना ही अ, टेंडर आणि वर्क ऑर्डर होऊन कार्यान्वित नक्की होईल असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
कारण
खरं तर लोकसभेची आचारसंहिता उठली तर त्यानंतर मध्ये अजून विधानसभेच्या मध्ये मोठा काळ असणार आहे, त्या काळामध्ये आम्हाला काम सुरू होताना दिसणार आहे का?
हं. हां, निश्चित निश्चित काय अडचण येणार नाही. जून जुलैमध्ये काम निश्चित सुरू होईल असं आम्हाला वाटतंय.
नमस्कार, कुठलं गाव तुमचं, नाव काय?
नमस्कार, आंधळगाव.
आंध्रा. तुम्ही योजनेत आहे का त्या?
होय होय आहे की.
बरं, कसं वाटतंय जरा पाच पन्नास वर्षाचा प्रश्न मार्गी लागल्याची भावना अनेकांनी बोलून दाखवली आहे.
ही फार मोठा आज आनंद आहे. मंगळवेढ्याच्या तालुक्यातली ही इतिहास नोंद झाली पाहिजे. आतापर्यंत ही तुम्ही म्हणताय तसं फसवा फसवी खोटं नाटं झालं, पण ही आज खरं म्हणजे शंभर टक्के काम झालं असं मला वाटतं.
ठीक आहे. खरं तर पंचवीस तुमच्या या चोवीस गावचा पाणी प्रश्न आहे, आज जवळपास त्याला मंजुरी मिळाली आहे, बरंच काम पुढं गेलंय अशी चर्चा त्या ठिकाणी होते आहे, जल्लोष साजरा करण्यात आला आहे. काय वाटतंय आता तरी पाण्याचा प्रश्न तुमची वनवन थांबल का?
गेल्या चाळीस वर्षापासून या दक्षिण भागातील जनतेला राज्यकर्त्यांनी फक्त झुलवत ठेवलं. आंदोलनं झाली, प्रत्याआंदोलनं झाली, उपोषणं झाली, प्रतिउपोषणं झाली, अनेक प्रकारच्या घोषणा झाल्या. चाळीस धोंडा, तेल धोंडा, दोड्डा नाला हे शेतकऱ्याला माहीत नसताना सुद्धा ह्या राजकर्त्यांनी माहीत करून दिलं, परंतु प्रत्यक्षात मात्र आम्हाला काही हाती पडलं नाही. दक्षिण गावातील ज्या पस्तीस गावापैकी आता अकरा गावांना या म्हैसाळचं पाणी मिळालेलं आहे, परंतु चोवीस गावं जी वंचित आहेत त्या वंचित गावांना गेल्या चाळीस वर्षापासून फक्त या दुष्काळी भागामध्ये माडगं खाणं आणि माडग्यावर जगणं आणि मटकीची उसळ खाणं यापेक्षा आम्हाला काही मिळालं नाही. तुळशीच्या लग्नाला ऊस आणावा लागतो, तोही आम्हाला बाहेरच्या गावातून ऊस आणावा लागतो, ही आमचं व्यथा आहे. परंतु या राजकर्त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला जे झुलवत ठेवलं त्याच्यामध्ये आता हा जो नेता आहे, आमचा जो भूमिपुत्र आहे, या भूमिपुत्रानं यामध्ये बाजी मारली आणि आम्हाला त्या सर्व या दक्षिण भागातील लोकांचा लोकांना त्यांचा अभिमान आहे. आमचं माझं गाव पाटकळ आहे. पाटकळ गावापासून या गावाला सुरुवात होते, इकडच्या दक्षिण भागातील गावाला. तर या देशाचे नेते, मुख्यमंत्री आणि ज्यांच्या हातामध्ये पंधरा वर्षे विकासाच्या चाव्या होत्या, जे अर्थकारणाच्या चाव्या होत्या, तिजोऱ्याच्या चाव्या होत्या महाराष्ट्र शासनाच्या, त्यांनी सुद्धा आम्हाला पाणी दिलं नाही.
हम्म.
आणि आत्तापर्यंतच्या पाच लोकप्रतिनिधी आम्हाला झुलवत ठेवलं, परंतु हा जो ढाण्या वाघ आहे त्याने आम्हाला पाणी दिलं आणि पाणी देत आहेत असं आदेश घेऊन उद्या येत आहेत. आम्ही सर्वजण त्यांची हलगी लावून स्वागत करत आहोत. आणि माझं गाव पाटकळ आहे, इकडच्या दक्षिण गावाच्या चे वेस आहे. आम्ही हलगी लावून त्यांचं त्या बाजूच्या असलेल्या गावामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो.
खरं तर हा गावचा पाणी प्रश्न तुमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा पाणी प्रश्न होता. खरं तर या पाणी प्रश्नाला फार जुना इतिहास आहे. अनेक वेळा अनेक लोकप्रतिनिधींनी या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज पाणी येईल, उद्या पाणी येईल, पाण्याला मंजुरी मिळाली आहे, काम चालू होणार आहे, नियोजन सुरू आहे किंवा आखण्या सुरू झाल्या, त्या अशा संदर्भामध्ये अनेक गोष्टी केल्या होत्या. परंतु प्रत्यक्षात मात्र इथल्या लोकप्रतिनिधींच्याकडून इथल्या जनतेच्या हातामध्ये काही फारसं लागलेलं चित्र दिसत नव्हतं. आज पुन्हा एकदा आमदारांच्या वतीनं खरं तर मंजुरी मिळाली, अशा संदर्भामधल्या घोषणा झाल्या त्या. आज तरी विश्वास बसतोय आणि पाठीमागचा इतिहास काय सांगतोय?
पाठीमागचं आत्तापर्यंत चाळीस पन्नास वर्षे अशीच गेली, त्या झालं गेलं होलं. पण आता ज्या वेळेला पोटनिवडणूक झाली, पोटनिवडणूकमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे तो अध्यक्ष, तसं ह्यांनी आपल्याला शब्द दिला होता आम्हाला मंगळवेढच्या या पोटनिवडणुकीमध्ये, तुम्ही एवढा आम्हाला आमदार निवडून द्या, मी या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून तुमचं पाणी तुम्हाला देतो. आणि त्यांनी दिलेला शब्द या भाजप सरकारनं पाळला आहे. त्याबद्दल भाजप सरकारचं आणि आमच्या भूमिपुत्राचं आम्ही अभिनंदन करतो. अति अल्प काळात, दोन वर्षा काळात आपल्याला घरचा बाजारसुद्धा अन्न होत नाही, तेवढ्यात एवढी मोठी योजना त्यांनी मार्गी लावली. त्यांच्याबद्दल आम्ही ह्या आमदारचं भूमिपत्राचं आम्ही सतत त्यांचं कधीही न उपकार फेडणारं त्यांनी आमचं काम केले.
खरं तर या अगोदर देखील नानांना अशा संदर्भामध्ये एखादी मंजुरी आणल्याची चर्चा झालीच होती या भागामध्ये.
चर्चा झाली होती, पण ती आता त्यांच्यावर न बोलणं आहे, कारण ते जर आपण जिवंत असते तर त्यांच्यावर आपण बोलू शकलो असतो. आता ते सध्या मयत आहेत, मयत माणसावर बोलणं हे आपलं काम नव्हं, हे आपलं चुकीचं आहे. ती खोटी योजना होती, त्याने विठ्ठल कारखाने साहेब आणून फकी टाकून कुठं राज्यपालात पत्र लावून टोकन लावून तेवढी निवडणूक मारली. अशा निवडणुका आमच्यावर पाच सात जणांनी मारल्या, त्या पाच सात निवडणुका ह्याच्यावरच गेल्या त्या अशाच.
मग आता ही दादा मारतील का एवढे?
ते ह्यात काय त्यांचा काय स्वार्थ नाही, काय नाही. त्यांनी ह्या जनतेसाठी त्यांनी भरपूर कष्ट केले. दोन वर्षाच्या काळात त्यांनी ह्या जनतेला भरभरून दिले आमच्या चोवीस गावासाठी.
ठीक ठीक आहे.
न होणारं काम झाले.
कुठलं गाव तुम्ही?
शिर्शी हो,
आहे का चोवीस गावात आहे का? पाण्याचं आता होईल का, काय मिळेल का?
शंभर टक्के होणार.
ज्यावेळेस कैलासवासी भारत नाना भालके यांनी पत्र दाखवलं, त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेचे जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या ठिकाणी या योजनेला मंजुरी मिळाली. माहितीच्या अधिकाराखाली सुरुवातीला mangalwedha तालुक्यातून मी माहिती मागवली होती आणि त्या माहितीमध्ये माहितीच्या अधिकाराखाली असं उत्तर आलं होतं की अशा पद्धतीची कोणतीही बैठक झालेलीच नव्हती. म्हणजे अशा प्रकारच्या फक्त वावड्या उठल्या होत्या, कोणतीही मंजुरी नव्हती, काही नव्हतं, फक्त ते इलेक्शन मारून नेण्यासाठी त्यावेळी झालेला हा सगळा खेळ होता.
आज मग काय पुन्हा हे पुढचं दोन हजार चोवीसचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून समाधानाने समाधानदादांनी हे केलं नाही कशावनं?
शंभर टक्के केलेलं नाही. कारण सांगतो, ज्या या अगोदर जी फाईल गेली होती पस्तीस गावच्या पाण्याची, त्यानंतर अकरा गाव अकरा गावांचा प्रश्न मार्गी लागला म्हैसाळच्या माध्यमातून आणि राहिलेल्या चोवीस गावच्या पाणी प्रश्नासाठी दादानं जो पाठपुरावा केला, दादांच्या पाठपुराव्याला या ठिकाणी यश येताना आम्हाला असं दिसतंय, कारण दादांना कालावधी अतिशय कमी मिळाला. दोन वर्षामध्ये दादांनी एवढी कामं केली. आजपर्यंतच्या आमदारांना मला कळतंय असं मी बघतोय की गावामध्ये एखादं समाज मंदिर देणं म्हणजेच आमदारचं काम असतं की काय, एवढीच आमची धारणा होती. परंतु आज बघतोय आम्ही दादांना अतिशय कमी वेळ मिळाला असताना आजपर्यंत mangalwedha pandharpur ला जेवढा निधी आला नाही तेवढा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दादांनी निधी आणला आहे. आणि जो कोणी आता विरोधक, आज मला बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळालं की लोकसभेचे इलेक्शन आले आणि म्हणून हे गाजावाजा चालला आहे, मंजुरी चालली आहे, पण त्या बांडगुळांना मला एवढंच सांगायचं आहे, हा ढाण्या वाघ सगळ्यांना पुरून उरलाय आणि हा माग पाणी आणल्याशिवाय मागं हटणार नाही.
खरं तर लोकसभेची निवडणूक जरी असली पुढं तरी ती लोकसभेची निवडणूक पुन्हा आचारसंहिता उठणार आहे आणि मध्ये पुन्हा तुम्हाला विधानसभेला थोडासा काळ गावणार आहे, त्या काळामध्ये याचं काम सुरू होईल असं वाटतंय?
शंभर टक्के काम चालू होईल. आता या ठिकाणी या अगोदर गेल्या वर्षी तुम्ही जे म्हणालात की तत्वता मंजुरी मिळाली होती, तत्वता मंजुरी म्हणजे याचा पायाभरणी झाली होती आणि आता इमारत बांधकामाला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे आणि निश्चितपणानं हे हा प्रश्न मार्गी लागून हा प्रश्न मार्गी लागून निधी निधीची भरीव तरतूद झाल्यानंतरच आम्ही विधानसभेला सामोरं जाणार आहोत.
खरं तर आमदार साहेबांचे चिरंजीव विराजदादा सुद्धा इथं आहेत. खरं तर मगाशी तुम्ही देखील जल्लोष त्या ठिकाणी साजरा केला आहे, एकमेकांना पेढे भरून हा आनंदोत्सव साजरा करत होता. खरं तर पाठीमागच्या अडीच वर्षापासून तुमचे वडील या भागाचे आमदार झाल्यापासून सातत्यानं या प्रश्नाच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीचा पाठपुरावा चालू असल्याची चर्चा होती. आज त्या ठिकाणी कॅबिनेटची मंजुरी म्हणजे जवळपास काम पूर्ण झाल्याचं अनेक जण मला त्या ठिकाणी मगाशी बोलताना सांगत होते. अशा पद्धतीनं एक या भागासाठी वरदान असलेलं काम किंवा पाठीमागच्या पाच पन्नास वर्षाचा कैक पिढ्यांचा प्रश्न ज्या वेळेला आपल्या वडिलांच्या हातून सुटतोय असं दिसतंय, त्यावेळेला एक मुलगा म्हणून काय प्रतिक्रिया?
आता पहिला पहिल्या प्रत प्राथमिकपणे मी तर भाग्यवान झालो की अशा म्हणजे एक दुष्काळी भागातला एक तडफदार नेता माझे वडील समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नाला आज यश आलं. अडीच वर्ष झाले दादांना कार्य कार्यकाळ एक भेटला.
तेव्हा त्यांनी मुद्देसूर आपले अ, सर्व अधिवेशन असले, कॅबिनेट मिटिंग असले, मला पण सांगायचे ते मध्ये आधी आज हे झालं ते झालं, आणि मुद्देसूर त्यांनी सगळे कागदपत्रे सगळं सबमिट ते तिथं पाठपुरावा केला. आणि त्याला आजच्या दिवशी जो यश आला आहे तो आजचा दिवस जो आहे तो पुढच्या येत्या काळात एक सण साजरा क करेल अ, करायला येईल तसं मला वाटतंय. आणि सर्व आपले चोवीस गावाच्या अ, आज अ, जल्लोष करण्याचा एक योगच आहे आज.
अगदी. आणि खरं तर हीच भावना या भागातल्या अनेक तरुण मुलांची खरं तर विराजत असणार आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कित्येक पिढ्या गेल्या होत्या. म्हणजे बरेच जण असं आज देखील मी एखादा व्हिडिओ केला या भागामध्ये तर ते कमेंटमध्ये म्हणतात की आमच्या आजा गेला, आमचं वडील गेला, आता आमची जिंदगी चालली, तरी देखील पाण्याचा प्रश्न इथं सुटतानाचं नाव घेत नव्हता आणि आता त्याला अंतरिम मंजुरी जवळपास त्या ठिकाणी मिळून उद्या काम निघेल, सुरू होईल अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया अनेकांनी दिली आणि ते खरं तर तुमच्या वडिलांच्या हातून होतं आहे, याचा खरं तर निश्चितपणानं मुलगा म्हणून तुम्हाला अभिमानच असणार आहे. आपल्यासोबत आता खरं तर अध्यक्ष आहेत, अध्यक्षांशी आपण बोलूया. मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष त्या ठिकाणी होतोय, अनेक कार्यकर्ते मगाशी मी बघितलं तुम्ही एकमेकांना पेढे वगैरे भरवून त्या ठिकाणी जल्लोष साजरा करत होता. खरं तर साशंक किंवा एकूण खरं तर तुमच्या या जल्लोषाचा मध्ये आम्ही सहभागी आहोतच, परंतु या संदर्भामध्ये किचकट अशा पद्धतीच्या दोन तीन बाबी आहेत ज्या मला खरं तर तुमच्याकडून विचारून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संदर्भामध्ये, या पाण्याच्या संदर्भामध्ये खरं तर लोकांमधून असं म्हणणं आहे की याला पूर्वीच भारतनानांनी या संपूर्ण प्रकरणाला मंजुरी आणली होती, त्यांनी राज्यपालाचं पत्र आणलं होतं, टोकन आणलं होतं, निवडणुकीमध्ये ते लोकांना दाखवलं होतं, त्या जीवावर मतं देखील मोठ्या प्रमाणामध्ये मिळवली होती. त्यामुळे हा पाणी प्रश्न खऱ्या अर्थानं नानांनी सोडवलेला पाणी प्रश्न आहे असंही बोललं जातंय. दुसरं त्याच्यावर जाऊन असं सांगितलं जातं की मग तुम्ही आत्ता मंजुरी आणली म्हणताय तर मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही जो कलश डोक्यावरनं घेऊन आला किंवा फुलं उधळली किंवा मंजुरी मिळाली म्हणला ते काय होतं, मग आजचं काय? ह्या तीन गोष्टीमधल्या आम्हाला थोडंसं जे काही कन्फ्युजन आहे ते सांगा.
मी पहिल्यांदा सुरुवातीपासून सांगतो, नानांनी जे पत्र आणलं होतं आणि जी फक्की टाकली होती ते सगळे खोट्या गोष्टी होत्या. पण आता गेलेल्या व्यक्तीविषयी आपण बोलणं योग्य नाही. निवडणूक त्यांनी त्यावेळेला मारून घेतली आणि विषय संपला. तर त्यावेळेला पस्तीस गाव पस्तीस गाव हा विषय होता. नंतरच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यावेळेला पोटनिवडणूक लागली त्यावेळेला खऱ्या अर्थाने ह्या विषयाला सुरुवात झाली. ज्यावेळेला फडणवीस साहेबांनी pandharpur आणि मंगळवेढ्यामध्ये शब्द दिला की तुम्ही मला एक आमदार द्या, आम्ही तुमची सगळी कामं करू, त्यामध्ये तुमचा पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू. यानंतर आमदार साहेबांनी त्याच्यामध्ये गती घेतली आणि ती फाईल ज्यावेळेला फडणवीस साहेबांकडे सादर केली त्यावेळी ती फडणवीस साहेबांनी फाईल ओपन करून बघितली. त्या फाईलमध्ये असं लक्षात आलं की ती जी योजना होती त्या बऱ्याचशा योजनेच्या त्यामध्ये कसलाच उपयोग नव्हता. थोडक्यात पस्तीस गाव म्हणाला होतं, त्यामध्ये आपण म्हैसाळची अकरा गावं इथे समावेश झालेली, त्यामुळे गावं मायनस झाली परत.
हम्म.
आणि परत ही आपल्याला फाईल मंजूर करायची आहे म्हणून त्यांनी त्याला तत्वता मान्यता दिली.
हम्म.
तत्वता मान्यता म्हणजे काय की आम्हाला ही फाईल मंजूर करायची आहे आणि ह्यातले काही क्युऱ्या काढा आणि आपण एक अधिकारी नेमला, चला तो अधिकाऱ्यांनी ते काम करायचं. त्यावेळेला ती तत्वता मान्यता म्हणजे आम्ही का अंगावर कलश घेऊन गावोगाव फिरलो की आपल्या फाईलला तत्वता मान्य मिळालेलं आहे आणि शंभर टक्के काम आता होत आहे. त्यातल्या क्युऱ्या काढण्याचं काम इथून पुढे चालू होतं आहे.
हम्म.
क्युऱ्या काढणे म्हणजे काय, मग ज्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, जसं उचल पाणी आहे, उचल पाणी नेत असताना जर ओपन पाईपमध्ये ओपन नेलं तर ते बाष्पीभवन होत आहे, शेवटपर्यंत पोहोचत नाही.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत त्या उजनीच्या पाण्यामध्ये आपल्या लक्षात येतं की अनेक भांडणं होतात, तक्रारी होतात, त्याचं प्रेशर मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर हे सगळ्या करण्यासाठी परत बंदिस्त पाईपलाईन त्याच्यामध्ये नवीन योजना आणली.
हम्म. हम्म.
बंदिस्त पाईपच्या ला लाईनच्या माध्यमातून चोवीस घरात कसे पा पाणी पोहोचू शकेल ह्याचं प्लॅनिंग तयार झालं, त्याचा डी पी आर तयार झाला. डी पी आर तयार झाल्यानंतर त्याच्या ज्या सगळ्या गोष्टी मंजुरी ज्या होत्या त्या सगळ्या गोष्टी मंजूर केल्या आणि त्याचं ठरलं की हे काम करण्यासाठी एवढा एवढी रक्कम त्याला लागणार आहे. हे रक्कम लागण्याचा आकडा पण तयार झाला, म्हणजे डी पी आर पूर्ण तयार झाला, आकडा तयार झाला. आता ही फाईल मंजूर करायची आहे, ह्याच्यावर पैसे टाकायचे आहेत. जो शेवटचा धोका आपण म्हणतो तो आज बसलेला आहे. म्हणजे आपण त्याला म्हणू की आज खऱ्या अर्थानं कॅबिनेटमध्ये आपल्याला पाणी मिळण्याची खात्री झालेली आहे. आज खरा शिक्कामोर्तब झालेला आहे. इथून रेग्युलरमध्ये जी कामं होतात त्यामध्ये आपलं काम बसलेलं आहे. म्हणजे ह्याला अत्यावश्यकमध्ये ते गेलेलं आहे, ह्याला पैसे टाकावेच लागतात. हे काम आता पूर्ण होणारच. विरोधक जरी आलं तर त्याला हे काम करावं लागणार आहे. या स्थितीमध्ये आजचा निर्णय आहे.
खरं तर हेच गोष्ट फार महत्त्वाची होती, कारण फार गोंधळ आहे या पाण्याच्या संदर्भामध्ये पाठीमागच्या राजकारणांपासून ते आतापर्यंत, कारण लोकांना नेमकं कळत नाही आणि ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये लोक इथपर्यंत वैतागले होते की आता लोकांना प्रत्यक्षात काम सुरू झाल्याशिवाय त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही, ही प्रतिक्रिया लोकांमधून आहे. तर आम्हाला तसं काम आता ही लोकसभेची तुमची आचारसंहिता आहे, परंतु लोकसभेची आचारसंहिता उठल्यानंतर मध्यंतरी विधानसभेच्या पूर्वी काय काळ सापडतोय, तर ते काम आपल्याला सुरू होताना दिसणार आहे का?
शंभर टक्के सुरू होताना दिसणार आहे. लोकांचं पण काहीही चुकीचं नाही. पन्नास वर्ष फक्त आम्हाला येड्यात काढलं, आमच्या तोंडात पाठ झालं. काही काळ आता नावं घेत नाही मग आमच्या आमदारांची, सगळे आमदार गेले, त्यांच्या तोंडातनं एक वाक्य होतं, दुष्काळात जन्मले पण दुष्काळात मरणार नाही. आणि देवेंद्र फडणवीसची साथ त्यांना मिळाली म्हणून आम्हाला आजचा दिवस तो आलेला आहे. मी आत्ताच म्हणालो, विरोधक जरी आले तरी त्यांना हे काम करावंच लागणार आहे. या स्थितीत आहोत. मधला जो काळ आहे आचारसंहितेनंतरचा, त्यामध्ये तुम्हाला याची वर्क ऑर्डर दिसेल, याचे टेंडरिंग दिसेल, ह्या सगळ्या प्रोसेस तुम्हाला त्या पिरियडमध्ये दिसेल आणि काम चालू झालेलं पण दिसेल. एवढी खात्री भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला मी देतो.
कारण कारण याच पद्धतीची खात्री होणं फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मी म्हणालो तसं सातत्यानं या स संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये राजकारण झाल्याचं चित्र आपण पाहिलं आणि त्यातून खरं तर लोकं खूप साशंक अशा पद्धतीच्या नजरेनं या संपूर्ण प्रकरणाकडे बघणार आहेत. खरं तर आज समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून खरं तर त्यांनी आणला मिळालेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये निधी आणला हे आता जवळपास सगळ्यांनी मान्य केलं आहे, परंतु यानंतर या पाण्याचा प्रश्न सुटणं मात्र लोकांसाठी आग्रहाची मागणी होती, कारण तुमचा पाणी प्रश्न हा पाठीमागच्या अनेक वर्षासाठी राजकारणाचाही मुद्दा झाला आहे आणि लोकांच्या जगण्या मरण्याचाही प्रश्न आहे, त्यामुळे तो सुटणं फार महत्त्वाचं होतं. आणि या काळामध्ये आता त्याला कॅबिनेटमध्ये मन जी मंजुरी मिळाली आहे ती मंजुरी खरं तर ज्याला यातलं तांत्रिक बाबी कळत आहेत ते अधिक ह्याच्याबद्दल त्या ठिकाणी बोलू शकतील. आपण देखील ज्या वेळेला या संदर्भातलं पत्र येणार आहे समोर, त्यासोबत काही तज्ज्ञांना घेऊन खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझावर हा पाण्याचा प्रश्न खरंच सुटला आहे का हा निवडणुकीचा फारसा या संदर्भातली देखील चाचपणी करणार आहोत. परंतु तुर्तास तरी आज बऱ्याच वर्षानंतर म्हणजे पाच पन्नास वर्षानंतर मंगळवेढकरांसाठी अस्मितेचा असलेल्या इथल्या राजकारणासाठी कळीचा असलेला त्या ठिकाणी चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न जवळपास निकाली लागल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. अ, अध्यक्षांकडून सांगण्यात येतंय की या संदर्भामध्ये आता पुढे फक्त वर्क ऑर्डर आणि टेंडरिंगची बाकी कामं त्या ठिकाणी बाकी राहिलेत. मध्यंतरी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता उठून जर प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली तरच खऱ्या अर्थाने या भागातून आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नाला यश आलं म्हणता येणार आहे आणि लोकातून त्यांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. आणि मला वाटतं हा जर पाण्याचा प्रश्न सुटला तर येत्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकांमध्ये अख्खाच्या अख्खा mangalwedha त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहू शकतो अशा पद्धतीचे चित्र आहे. एवढा जिव्हाळ्याचा अस्मितेचा हा पाणी प्रश्न आहे आणि त्या पाणी प्रश्नाच्या संदर्भातल्या घडामोडी वेळोवेळी महाराष्ट्र माझावर तुम्हाला दाखवण्यात येतील. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, mangalwedha.